एकतीस हजार पाचशे कोटी रुपये देऊन त्यांनी या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये खऱ्या अर्थानं मदतीचा हात, निसर्गाने साथ दिली नाही पण देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना साथ दिली, असा मुख्यमंत्री devendra fadnavis. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की थोडं त्यांच्यापासून शिका की एका पदावर बसल्यानंतर किती उदार मनाचा माणूस असला पाहिजे, किती उदार मताने दोन्ही हातांनी मदत केली पाहिजे. हे जर शिकायचं असलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे शिकलं पाहिजे. आज विरोध तर कोणी करते, विरोधाला विरोध करते, विरोध करून आपल्या सगळ्या विषय आपले निकाली काढतात, पण या लोकांसाठी मनापासून काम करणारा मुख्यमंत्री आहे. आणि मी सांगतो या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांसोबत मी याच्यासाठी उभा आहे, यांच्यासोबत ताकदीने उभा आहे गेल्या अनेक वर्षापासून की हे खऱ्या अर्थानं गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग या सगळ्या जनतेला न्याय देतात आणि एका पहाडासारखे प्रत्येक कार्यकर्त्यासोबत उभे राहतात. म्हणून देवेंद्र फडणवीसांसोबत मी ताकदीनं उभा आहे, ताकदीनं सपोर्ट आहे. आज आपल्या विदर्भाची शान आहे, महाराष्ट्राची शान आहे. मी या दिवाळी निमित्त त्यांना शुभेच्छा देईल की येणाऱ्या भविष्यामध्ये devendra fadnavis देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे आणि या देशाची सेवा केली पाहिजे. या देशाचे पंतप्रधान बनून मोदीजींच्या पावलावर पाऊल टाकून त्यांनी या देशाची सेवा केली पाहिजे, ताकदीनं देशाला पुढे नेलं पाहिजे. या सुद्धा मी devendra fadnavis साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी सगळे आपण आले, सगळ्यांचा आशीर्वाद दरवर्षीप्रमाणे मला तुमच्याकडे मिळते. मला माहीत आहे माझ्या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी फूल नाही तर फुलाची पाकळी, आमचा भाऊ रवी भाऊ, आमचा मुलगा, आमच्या परिवाराचा सदस्य निवडून आला पाहिजे. म्हणून अकोला असो, यवतमाळ, बुलढाणा, नागपूर, प्रत्येक जागोजागी आमचे दिव्यांग बांधव आले होते आणि त्यांनी माझा प्रचार केला. हा मला अभिमान आहे की आपण जर सगळे सोबत नसते तर कदाचित ravi rana आमदार झाला नसता, निवडून आला नसता. म्हणून आपल्या सगळ्यांची मनापासून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. नवनीत राणाचा पराभव, नवनीत राणाचा पराभव हा या देशामध्ये आज पार्लमेंटमध्ये तुम्ही पाहिलं, अमरावतीचं नाव कधी ऐकायला भेटत नाही. या दिव्यांगाचे प्रश्न, या संजय गांधी निराधार महिलांचे प्रश्न, युवकांचे, बुजुर्गांचे, शेतकऱ्यांचे हे वारंवार देशाच्या पार्लमेंटमध्ये कोण उचलत होतं तर navneet rana उचलत होते. आज अमरावतीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असो, एअरपोर्ट असो की अनेक हॉस्पिटल आहे, या सगळ्या योजना आणण्याचं काम त्यावेळेस नवनीत राणाने या जिल्ह्याला दिलं. आणि आज आमचा जिल्हा पोरखा झालेला आहे. याला खासदार आहे की नाही आहे, या जिल्ह्यातला कोणी आवाज उचलणारा दिल्लीमध्ये कोणी मायबाप आहे की नाही आहे, अशा प्रकारची परिस्थिती हे दिल्लीच्या सभागृहामध्ये झालेली आहे. आज प्रत्येक व्यक्ती ज्यांनी कुठे चूक केली असेल तो सुद्धा दुखी होत आहे की आम्हाला नवनीत राणाच पाहिजे होत्या, आमच्याकडनं चूक झाली, पुन्हा हे चूक होणार नाही. पण आज अमरावती जिल्हा हा पंचवीस वर्ष मागे गेला. आज नवनीत राणा जर खासदार असत्या तर केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री असत्या. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनंतर या जिल्ह्याला केंद्रीय मंत्री पद मिळालं असतं ते नवनीत राणाला मिळालं असतं. पण हे गेलेले दिवस भरून काढण्यासाठी खऱ्या अर्थानं खूप वेळ लागेल, पण झालेली चूक दुरुस्त आपल्याला भविष्यामध्ये करायची आहे. या जिल्ह्याच्या युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, आपल्या दिव्यांग लोकांसाठी आपल्या सगळ्यांना एक मजबूत नेता पाहिजे दिल्लीला, तो म्हणजे नवनीत राणांसारखा चेहरा. पण येणाऱ्या भविष्यामध्ये आपण सगळे त्यांना आशीर्वाद द्याल, ताकद द्याल आणि आपल्या सगळ्यांसाठी काम करायची संधी पुन्हा त्यांना केंद्रामध्ये मिळेल असा आशीर्वाद मी आपल्या माध्यमातून त्यांच्यासाठी मागतो. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.